कोणाच्या डोक्यात सुद्धा नव्हतं कोणी बोलत सुद्धा नव्हतं चाललंय चाललंय पोळ्याने सुरू केलंय आणि ते हळूहळू हळूहळू वाढत गेलं लोकांना कळायला लागलं कि शेतकऱ्यांची जास्तीत जास्त भांडणं होतात तंटे होतात त्याच्यामध्ये पानंद रस्ता हा फार महत्वाचा आहे नेहमी काही ना काही भांडण चालू आहे पाणंद रस्त्यावर मग हे सुरू केल्यानंतर हळूहळू लोकांना कळलं आणि ते भांडण तंटे मिळून सरळ मार्गाने पाणंद रस्ता शेतकऱ्यांना मिळू लागला आज शेतकरी पाण रसामुळे खुश आहे समाधानी आहे त्यांना कळलं की हे आपसामधले भांडण मिटवायचे असेल तर आपसामध्ये हे सगळं करणं कर गरजेचं आहे आणि पवळ्याच पवळ्यांनी जे काम केलं मी तर म्हणेल इविलेचे रोप लाविले द्वारी एवढस रोप द लावलं इव्हलचे रोप लावले द्वारी त्याचा गेलो बेलू गेला गगनावरी